नमस्कार, मी कवी वादळकार. पाऊस चालू आहे सर्वत्र आणि पावसाचा आपण आनंद घेत आहे भिजण्याचा. आणि मग पाऊस आणि आपलं नातं अगदी जवळचंच आहे, याची काय कल्पना देण्याची गरज नाही आपल्याला. म्हणून काही तुमच्यासाठी ओळ सहज आपण आज व्हिडिओ बनवत आहे. एक छान माझा मूड होता आपल्याशी संवाद करायचा. अनेक जण वारी या विषयावरच्या कविता पाठवत आहेत, त्याला प्रतिसाद आपण चांगला द्यायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. एक सुंदर अशा प्रकारचं लवकरच वारी या विषयावरचं प्रातिनिधिक काव्यसंग्रह आपला प्रकाशित होणार आहे. सगळ्यांनी लेखन सुरू करा, चांगल्या प्रकारे आपल्या अँगलनी वारी लिहा आणि वारीचे वैशिष्ट्य वेगळ्या पद्धतीने तुमच्या मनात काय आहे त्याविषयी आपण नक्की लिहा. आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी तुमच्याशी संवाद करत आहे. आज दोन चार चारोळ्या तुम्हाला मी या निमित्त सांगणार आहे. तुमच्यासाठीची एक ओळ, नक्षत्रांची सभा रोज भरते माझ्या चांदण्यांच्या दारी. नक्षत्रांची सभा रोज भरते माझ्या चांदण्यांच्या दारी, आणि मलाही कधी कधी भासत हळूच येते आभाळ खाली, हळूच येते आभाळ खाली. तर म्हणजे आपण सर्व नक्षत्र माझी ऊर्जा आहात आणि या ऊर्जेचा आनंद आयुष्यभर मिळाला पाहिजे आणि यासाठी मी सातत्यपूर्ण काव्यमंचेच्या माध्यमातून काम करत आलेलो आहे. अर्ध आयुष्य माझं गेलं <laughs> कवितेसाठी आणि जवळजवळ पाच करोड रुपये मी कवितेला खर्च केले. अभिमानाने सांगतो की कवितेसाठी एवढा खर्च आणि एवढं काम करणारा माणूस म्हणजे मला भेटला नाही. मी माझ्या परीने काम करतोय. हजारो काव्य मैफिली, आठ महासंमेलनं, शेकडो काव्य बैठका आणि दीडशेपर्यंतचे प्रातिनिधिक आणि काव्यसंग्रह प्रकाशन झालेले आहेत. अनेक कार्यशाळा शेकडो घेतल्या असतील आणि बरेचसे लिहिते झाले, बोलते झाले आणि आज काव्यप्रांतामध्ये नावारूपाला आले. खूप आनंद वाटतो. संस्थेचा मुख्य उद्देश तोच होता की कवींना आदर आणि सन्मान मिळाला पाहिजे आणि त्यांना व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि त्यांची कविता फुलली पाहिजे. तर म्हणजे हा पाऊस ओल्या वेळी तू मिठीत घेता मजला, तू पाऊस ओल्या वेळी तो मिठीत मजला घेता, पाऊस मोकळा केला मी माझ्या डोळ्यामधला. सुंदर रचना ही. तशा प्रकारे अजून एक सांगतो तुम्हाला पावसाचं एक छान माझी आवडती ओळ आहे की तुझ्या माझ्या भेटीत नेहमीच येत असतो पाऊस, तुझ्या माझ्या भेटीत येत असतोस नेहमीच पाऊस, सखे साठवून ठेव तुझ्या मनात माझा प्रेमाचा पाऊस, साठवून ठेव तुझ्या मनात माझा प्रेमाचा पाऊस. खरं म्हणजे पाऊस कालच झाला माझ्या अंगणात, पाऊस कालच झाला माझ्या अंगणात, मोरच नाचला जणू तुझ्या आठवणींचा मनात, मोरच नाचला जणू तुझ्या आठवणींचा मनात. खरं म्हणजे वेदना कधी वेल होतात आणि मनावर पसरत जातात, वेदना कधी वेल होतात मनावर पसरत जातात, प्रेमाची फुले फुलतात तुझ्या आठवणींना ते फुलवतात, तुझ्या आठवणींना ते फुलवतात. वादळ झालो तुझ्यासाठी अस्वस्थ मनापासून, वादळ झालो अस्वस्थ मनापासून तुझ्यासाठी, विस्कटलो सारा मी तुला भेटण्यासाठी, विस्कटलो सारा मी तुला भेटण्यासाठी. ओथंबलेले मणे मला दिसत आहेत, ओथंबलेली मणे मला दिसत आहेत, पण भर पावसात कोरडेच राहतात, पण भर पावसात कोरडेच राहतात. म्हणून या ठिकाणी असंच एक सुंदर लिहिलेली आहे, मी पाऊस गातो म्हणून पाऊस माझ्यासोबत राहत नाही, मी पाऊस गातो म्हणून माझ्यावर पाऊस राहत नाही, मी वेडा होतो म्हणून सोबत कोणी माझ्या येत नाही, सोबत माझ्या कोणी येत नाही. खरं म्हणजे अशा अनेक रचना आहेत, पण व्हिडिओ जरा मोठा होईल म्हणून आजच्यासाठी तुम्हाला एवढ्याच दोन चार चारोळ्या ऐकवल्या. लवकरच माझा जसा आसके हा काव्य कथासंग्रह आला, हृदयाचे न बोलणारे हा कविता संग्रह आला, मनातील वादळ, वादळाची शांतता, वादळाचं घोंगावणं हे सुद्धा काव्यसंग्रह आले. आतापर्यंत या ठिकाणी नवीन पुस्तक आपलं आता आलेले सुविचार संग्रह दोन हजार पाच एक चौथी आवृत्ती आली. जवळजवळ माझे लिहिलेले आठ नऊ हजार पुस्तकं नक्कीच संपले असतील. आणि लवकरच मी तुमच्यासाठी वेगळ्या प्रकारचं लेखन केलेले आहे, भूतकथा लिहिलेली आहे. खिडकी नावाचा माझा दुसरा कथासंग्रह येतो आपल्या भेटीला, त्याचं सुद्धा तुम्ही स्वागत करावं. आणि आपल्या नक्षत्राचे देणं काव्यमंचच्या वतीने जी जी काय पुस्तकं प्रकाशित होतात ती रसिक साहित्यिक पुणे येथे उपलब्ध आहेत. ज्यांना पाहिजे त्यांनी नक्कीच जाऊन पुस्तकाची मागणी करा, तुम्हाला पुस्तके मिळतील. आणि हजारो आतापर्यंत या कार्यक्रमातून एक अनुभूती आली की माझी नक्षत्र इतकी प्रामाणिक आहे, नक्षत्र एवढी गोड आहेत, यासाठी मी आता जेवढं काय केलंय हे काहीच नाही असं वाटतंय मला. अजून काहीतरी भव्य दिव्य करायचं माझं स्वप्न आहे. तुमचं प्रेम हे असंच राहू द्या आणि ही आपल्या काव्यमंचीची सभासद चळवळ वाढवा. जे लोक जुने सभासद आहेत त्यांचं या ठिकाणी सर्वांनी आपले सभासद नवीन फॉर्म भरून पाठवा. तुम्हाला नवीन I I D T card मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला नवीन सभासद मिळणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी यापूर्वी आपले I card प्राप्त केले त्यांनी पाठवू नये, परंतु जे जुने सभासद आहे त्या जुन्या सभासदांचे आपले पत्ते, फोन नंबर सर्व बदलले, त्यामुळे नव्याने सर्वांनी आपले फॉर्म आणि त्याबरोबर सोबत मला फोटो पाठवायचे. तुम्हाला आय कार्डसुद्धा पाठवले जाईल. सर्व विभागामध्ये आपापल्या विभागातून एखादी वर्षातून मैफिल आयोजित करा. त्यासाठी मुख्यालयाच्या वतीने तुम्हाला सर्टिफिकेट, बॅनर वगैरे सर्व दिले जाईल. स्थानिक लेवलवर तुम्ही छानपैकी काम कराल अशी अपेक्षा आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा या पावसाच्या आभाळ भरून, नक्षत्र भरून, पाऊस भरून शुभेच्छा देतो आणि मी इथं क्षणभर थांबतो. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओमध्ये. तुमचा आपला आवडता काव्यप्रेमी कवी वादळकार. धन्यवाद.